नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मोबाईलमधील कोणतीही तुमची जेही कामाची ॲप्स आहे ती तुम्ही योग्य पद्धतीने लपवू शकता. आणि मित्रांनो, तुमच्या ज्याही वेगवेगळ्या कामाच्या ज्याही ॲप्स आहेत की ज्या ॲप्स तुम्हाला असं वाटत असेल की हे ॲप्स कोणालाही दिसल्या नाहीत पाहिजेत, तर मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कोणतीही ॲप्स तुम्हाला डाउनलोड करायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमधून तुम्ही तुमच्या मोबाईलमधील जेवढ्याही तुमच्या कामाचे ॲप्स आहेत तर त्या ॲप्स तुम्ही तिथं लपवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही त्या कशाप्रकारे लपवू शकता तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलची सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे. आणि इथं सेटिंग चालू केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला प्रायव्हसी हे नाव दिसते, त्याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं पुन्हा तुम्हाला प्रायव्हसीवर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये हाईड ॲप्स असं नाव इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जसंही शो पासवर्ड, ॲडव्हान्स सेटिंग हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, अशामध्येच तुमचं हे नाव इथं तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलच्या सेटिंगमध्येही तुम्हाला प्रायव्हसीमध्ये हाईड ॲप्स हे ऑप्शन इथं अशा प्रकारे येत आहे. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि तो ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलचा जोही पासवर्ड आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हे सेटिंगचं ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि तो ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला मी माझ्या मोबाईलचा मी आधी इथं ॲक्सेस कोड इथं टाकला होता. तर मी इथं तुम्हाला इथं अशा प्रकारे ॲक्सेस कोड इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी टाकलेला आहे तर मी इथं बदलणार नाही. तर तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला काय टाकायचं आहे, इथं हॅश टाकायचं आहे आणि कोणताही एक आकडा टाकायचा, पुन्हा एकदा हॅश टाकून इथं तुम्हाला बरोबरची जी टिकमार्क दिसते त्याच्यावर ओके करून टाकायचं आहे आणि इथं डन करून टाकायचं आहे. इथं डन केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला परत यायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलचा जो मी आधी पासवर्ड टाकला होता तो तुम्हाला अशा प्रकारे इथं माझा पासवर्ड मी टाकलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर इथं पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला हाईड ॲप्स ही नाव इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणकोणते ॲप्स तुम्हाला इथं हाईड करायचे आहेत तर ह्या इथं तुम्ही करू शकता. तर मी इथं क्रोम ब्राउझर, इथं फेसबुक आणि इथं आपण बघून घेऊ इंस्टाग्राम, इथं जिओ सिनेमा, इथं मला ह्या ॲप्स इथं हाईड करायचे आहे. तर मी इथं तुम्हाला इथं ऑफ असेल तर इथं ऑन करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं ॲप्स हाईड करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही त्या बघू कशा शकता, तर तुम्हाला स्क्रीनवर यायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुमचा इथं डायल पॅड काढायचं आहे. इथं मोबाईलचं तुम्ही फोन लावता तिथं तसं आणि इथं तुम्हाला इथं डायलचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जोही तिथं ॲक्सेस कोड टाकला होता तर तो कोड इथं टाकून घ्यायचा आहे. मी इथं #1# हे इथं टाकला होता. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता माझा क्रोम ब्राउझर हाईड झालेला आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, जिओ सिनेमा. तर मित्रांनो, तुमच्या ज्याही इथं कामाचे ॲप्स आहे तर त्या अशा प्रकारे तुम्ही इथं हाईड करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला कोण्या व्यक्तीला तिथं माहीत बी पडणार नाही की तुम्ही तुमच्या मोबाईलमधील ॲप्स तुम्ही कुठं ठेवलेले आहेत, लपवून ठेवलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं हाईड तुमच्या मोबाईलमधील ॲप्स इथं हाईड करू शकता आणि तुमच्या ॲप्स इथं सेफ ठेवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ही ट्रिक सांगितली ॲप्स लपवण्याची, तर ती ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.